हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आता वरती टेरेसवर जाणार आहे, कारण आमच्या इथे आहे ना हे वरती paragliding आकाशात आहेत. म्हणजे जवळजवळ दहा पंधरा दहा पंधरा पण नाही, भरपूर असतील, पण आलेले आहेत आणि फिरतायत लोक. तर आजच्या व्हिडिओ आहे ना, मी म्हणजे आज महाशिवरात्री पण आहे आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. तर आम मी आहे ना आता वरती जाणार आहे. आमच्या इथे हे paragliding आलेले आहे, जवळजवळ दहा पंधरा ते वीस तरी असतीलच आणि अशी ती माणसं उडतायत वगैरे. तर पहिल्यांदाच आले या साईडला आणि आमच्या इथले लहान मुलं आहेत ना, ते खूप बघून आहे असे एक्सायटेड झालेत. आणि म्हणजे ह्या आमच्या काव्याने पण पहिल्यांदाच पाहिलं आहे ते. आणि इथून मी गॅलरीतून पाहिलं ते, आता टेरेसवरती जाते आणि टेरेसवरून बघते. तर सगळे काव्या तर वरती गेली टेरेसवर, तर मी पण जाणार आहे वरती. तर तुम तर तुम्ही बघा, एवढं क्लिअर दिसत नाही आहे ते, थोडं असं जरा बारीक बारीक एवढं एवढीसं असं वाटतं की एवढीसच आहेत ते, एवढे एवढीसे दिसत आहेत. तर मी व्हिडिओ काढते आणि बघा तुम्हाला दिसत आहेत का. <laughs> मला तर एवढे काही दिसले नाहीत, बारीक दिसत आहेत असे मोबाईलमध्ये. मी बघितला प्रयत्न करून इथं गॅलरीमधून की शूट करायचा, पण ते काय एवढं क्लिअर दिसत नाही आहेत. बघू टेरेसवरती जाऊन बघते आणि दिसत आहेत का बघूयात, आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. चला मी दाखवते तुम्हाला.
कद्दू कद्दू
दिसतायत का? दिसतायत? ते बघ खाली गेले, ते बघ किती फिरतायत.
कद्दू आयो कद्दू कद्दू पैलवान,
हो,
आई, मला पण जायचंय
कद्दू पैलवान किधर चला है?
कुठे जातीस?
त्याच्यात.
मला जाते, मला घेऊन जायचंय.
जर पिवळा असेल तरच बसेल मी त्याच्यात. मग त्याला भग भगवा असेल ना त्यालाच बसेल मी.
मी तर ऑरेंज असेल ना तरी पण बसणार मी.
भगवाच नसतं त्याला.
ऑरेंज
ऑरेंजलाच भगवा म्हणतात. भगवा नसतो त्याच्यात. आई, मला आम्हाला माहिती आहे तो गरज.
ते लय बारीक दिसतंय अहो त्याच्यामध्ये. हा तोच तोच व्हिडिओ तर घरात गेल्यावर दिसेल क्लिअर.
एक पैसे कटलाय बघ, एक पैसे कटलाय बघ, काय एक पैसे
तिसरा कुठं गेला?
ते आहेत तिने बी एका जागी.
मी तिला वरती गेले.
तो लय वर गेलाय, त्यामुळे दिसनाच.
हा लय वरती गेला.
नाही आहेत आहेत.
दोन दिसताय ती.
त्या देवलात गेले तर देवलात
दारात
<laughs> मम्मी त्यांनी सू केली.
वरच्या देवाला.
कर रे.
एवढं काढू.
कर.
अरे
<laughs> गेली.
दे इकडे, इकडे दे.
वरती
आणि इथं मी काढते.
दे इकडे.
वरती वरती वरती
अरे दे ते काढते. अरे इकडे दे तर.
बघ केवढीशी दिसतायत बघ ते.
ऐकतच नाही बाबा, इकडे दे की.
काय नाही दिसत एवढं वरती वरून.
अजून आले तीन दिसले का?
हो गं, इकडे इकडे.
हो का, इथं एक दिसत रेड कलरचे आणि पुढे दोन आहेत. चार कुठे आहेत?
हो हो हो, काय खाली काळ.
खाली एक आहे की. त्याच्या खाली एक काळं.
हा त्या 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 तिथे. हा बरोबर. त्या पाच आहेत, पाच.
मी
ए पाच आहेत. अरे पाच आहेत. हो बघ, एक तिथं, एक दोन तीन, अजून इकडे दोन एक आहे आणि तिथे एक, चार पाच आहेत. असं एकदम बघून डोळ्यांना हे होतंय.
काय?
पुढ मुंग्या लागत होते.
एक एक दोन एक दोन तीन
लाईनीने चालले तर तिकडं. बघ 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 इथं एक दोन तीन चार पाच सहा, सहा आहेत, सहा.
मला मोजू दे.
अरे बघ की, हो की पूर्ण मोज, पूर्ण मोज, मोज की मग.
मला मोजू दे. एक सात एक
दोन आला असेल एक. बघ सहा आहेत, सहा
एक दोन तीन चार पाच
दीदी
पाच सहा.
सहा सात.
कुठे सातवा?
अगं वरती एक आहे आणि त्याच्या पुढे एक आहे.
हा बरोबर सात. हा बरोबर.
कुठं आहे? सात.
डोळे फिरव म्हणजे दिसल.
थोडं तिकडे एक आले.
हो हो तेच की, सात आलेत, सात.
अरे भूत आहे ना तू.
जाऊ नको बाई.
तू पकड पकड दादाला पकड,
गाडी घेऊ नका त्याची.
दादाला पकड. गाडी चालव, गाडी चालव. ए तुम्ही त्याला गोल गोल फेऱ्या मारू का? इकडे खेळा.
आजी म्हणतात उन्हात नको जा.
आई ही तर खेळा की मग.
इथे खेळा.
<laughs> काय करतो असा?